चिमूर तालुक्यातील वाहनगाव येथे आज पिकांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांची अडचण जाणून घेण्यात आली. त्यानंतर स्थानिक आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी मितेश भांगडिया यांच्या निवासस्थानी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची विशेष बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आणि तातडीनं मदतीची मागणी केली. गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणावर क्षेत्र बाधित झाल्याचे निदर्शनास आले असून जिल्हा प्रशासनाला तातडीनं पंचनामे करून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शासनाची भूमिका शेतकऱ्यांना दिलासा देण्याची असून मदत शक्य तितक्या लवकर मिळावी यासाठी आवश्यक निर्णय घेण्यात येतील असे आश्वासन देखील मंत्र्यांनी दिले आहे. महायुती सरकार सदैव बळीराजाच्या पाठीशी असल्याचा पुनरुच्चार यावेळी करण्यात आला.
हा हत्तीचा प्रश्न हा उद्भवलेला आहे. याच्यावर आम्ही मार्वल कंपनीसोबत जे शासकीय कंपनी आहे आणि AIचा वापर करून हे एक नवीन आव्हान आलेलं आहे हत्तीचा, कारण की हा प्रश्न महाराष्ट्रात आपल्या भागात कधीच नव्हतं, परंतु नुकतं मागील काही वर्षापासून वाघाचा प्रश्न आहे, बिबटचा प्रश्न आहे, मनुष्य वन्यजीव संघर्ष आहे, परंतु गडचिरोलीमध्ये हत्तीचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जसं आम्ही आमच्या भागामध्ये पूर्व विदर्भाच्या जे पेच आणि नागपूर आणि काही भागामध्ये जे वाघाचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत होतो आणि तेच टेक्नॉलॉजी करून आता या भागाच्या शेतकऱ्यांना त्या ज्या ज्या पद्धतीचं त्याच्यावर उपाययोजना त्या करण्याच्या दृष्टीने आता करार आणि प्रक्रिया सुरू आहे आणि भविष्यामध्ये हत्तीचा जो आव्हान आलेला आहे त्याच्यावर योग्य ते उपाययोजना या ठिकाणी करण्यात येईल. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस आलेला आहे त्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे मंत्रीचा पाहणी दौरा आहे. मी आता चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा करून या ठिकाणी आलेलो आहो. त्याचे चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके साहेब देखील माझ्यासोबत होते, स्थानिक आमदारही माझ्यासोबत होते आणि आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील पीक पाहणी दौरा आहे. या भागामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पावसामुळे नुकसान होण्याचं प्रमाण नाही आहे, कारण की इथं सोयाबीन वगैरे पीक नाही आहे, परंतु काही भागामध्ये मागच्या पावसाची जी गॅप झाली होती त्यामुळे काही शेतकऱ्यांना जी दुबार पेरणी करावी लागली होती त्याच्या नुकसानीचा अहवाल मला मागील महिन्यात प्राप्त झालेला आहे. आता मात्र हत्तीचं नुकसान मागे मी दवाखान्याला जाऊन जी इंजुर्ड महिला होती तिची भेट घेतली होती, परंतु आता एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, त्या कुटुंबाला भेट आणि त्या हत्तीमुळे जे नुकसान झालं आहे त्याची पाहणी मी करणार आहे. सोबतच काही जे थोडंफार नुकसान या भागात झालेलं आहे त्याची देखील मी पाहणी करणार आहे.